Hi hello good morning friends, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मजेतच असायला हवं. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत फ्रीजची deep cleaning कसं करायची. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी हा बटन स्विच ऑफ करून घेणार आहोत आणि प्लगसुद्धा काढलेला आहे, कारण फ्रीज कधीही क्लिनिंग करताना बोर्ड असं स्विच ऑफ करणं खूप गरजेचं आहे. आधी आपण मागच्या साईडचं क्लिनिंग करून घेऊया, कारण फ्रीजची मागची साईड आपण सहसा क्लीन करत नाही. त्यासाठी डीप क्लिनिंगमध्ये सगळ्यात आधी आपल्याला हा पोर्शन क्लीन करायला हवं. तर इथे धूळ बघा किती आहे. तर दर 2 महिन्यांनी मी ही deep cleaning करते. जर त्याच्या आधी आपल्याला असं वाटलं की आपल्या फ्रीज हा खूप असा खराब झालेला आहे, तर अशी क्लिनिंग करायला हवी. तर आता मी इथे ब्रश घेतला आहे आणि याच्याने सगळं धूळ इथे काढून घेणार आहे. हा ब्रश खूप उपयोगी आहे, बाकीच्या क्लिनिंगला सुद्धा फार उपयोगी येतो. आपल्याला वाटत नसते पण अशा वस्तू अशा ठेवल्या ठेवल्यास खूप धूळ बसत असते. तर इथे बघा किती अशी धूळ निघालेली आहे. तर ही सगळी धूळ मी एका याच्यामध्ये जमा करून घेत आहे. तर बरीचशी अशी डस्ट इथे क्लीन झालेली आहे आणि इथे दुसऱ्या एका कॉटनच्या सुक्या कपड्याने इथे मी पूर्ण फ्रीज हा पुसून घेणार आहे, कारण असं जर आपण पूर्ण असं पुसून घेतलं तर जो काही डस्ट आहे तो असं निघून जाईल. आणि इथे खालच्या बाजूला पूर्ण पॅक असल्यामुळे मला असं पुसायला थोडं सोपं गेलं. तर इथे परत एका ओल्या कापडाने मी पूर्ण बॅक साईड पुसून घेणार आहे. तर बघा इथे खूप छान असं चकाचक हा साईड क्लीन झालेला आहे. तर त्याचबरोबर मी इथे वरचा भाग पण अशाच प्रकारे पुसून घेणार आहे. तर इथे मी फ्रीजच्या वरच्या बाजूला काहीच असं ठेवलेलं नाही, फक्त इथे मी छोटंसं हा प्लॅन्टर ठेवला आहे. तर मी अशी वरची बाजू अशाच प्रकारे क्लीन करून घेणार आहे. आधी अशीच ब्रशने पूर्ण ही धूळ मी काढून घेणार आहे. त्यानंतर मी इथे छान असं कापडाने पुसून घेणार आहे. तर आता हे फ्रीजर आहे. तर आता मी सगळं आतून असं क्लीन करणार आहे. त्याआधी मी हे सगळे सामान इथले काढून ठेवले आहे आणि इथे बघा आता किती कचरा झालेला आहे. तर हा कचरा मी पूर्ण असं क्लीन करून घेणार आहे.
आणि आपल्याला असं वाटते की फ्रीजरमध्ये काहीच नसतं, पण फ्रीजरमध्ये पण बराच असा कचरा झालेला असतो. तर आज हा मी पूर्ण क्लीन करून घेणार आहे. तर आधी मी हे सगळे पार्ट्स इथे काढून घेणार आहे आणि सगळे पार्ट्स मी इथे वॉशिंगला टाकणार आहे. आता मी हा पूर्ण फ्रीजर असा रिकामा करून घेतलेला आहे आणि आता एका अशा ड्राय कापडाने मी पूर्ण फ्रीजर असं पुसून घेणार आहे, जेणेकरून जो पण असा चिकटपणा जो लागलेला आहे, धूळ वगैरे ते निघून जाईल. तर आता मी हा फ्रीजचा मेन पार्ट आहे जो आपण इथे काही असं सामान ठेवलं असतं भाजीचं वगैरे, तो मी पूर्ण असं रिकामा करून घेणार आहे. सगळे मी इथले डबे वगैरे सगळे बाहेर काढून घेणार आहे. आणि इथे सगळं फ्रीज खाली करून घेतलं आहे. जो काही असं सामान भाजीचं वगैरे मी इथे सगळं बाहेर काढून घेतलं आहे. तर बघा किती खराब झालेलं आहे. तर कसं आहे ना, आपण वीकली तर असंच वरवर साफ करत असतोच आणि मग डीप क्लिनिंग अशी केल्यावर सगळं कानाकोपरा साफ होऊन जाते. हे पहा, इथे मी सगळं फ्रीज एक एक पार्ट इथे काढून घेणार आहे आणि सगळं आता साफ करून घेऊया. तर इथे मी फ्रीज मॅट वगैरे वापरले नाही म्हणून खूप खराब झालेलं आहे आणि सगळे पार्ट्स मी इथे वॉश करून घेणार आहे. आणि इथे मी सगळं असं एका कोरड्या कापडाने सर्व पुसून घेणार आहे, कारण जो काही कचरा इथे झाला आहे तो पूर्ण साफ होऊन जाईल. तर इथे मी लिक्विड स्प्रेचाच इथे मी यूज करणार आहे आणि हा लिक्विड स्प्रे कसा तयार केला आहे लवकरच तुम्हाला शेअर करणार. तर आता मी सगळीकडे हा स्प्रे करून घेणार आहे, अगदी कान्याकोपऱ्यात. आता सगळीकडे स्प्रे करून थोडा वेळ तसंच मी ठेवणार आहे आणि स्प्रे करून तसंच मी ठेवला आहे थोडा वेळ. आणि त्याच वेळेत थोडा फ्रीजचे जे काही असे पार्ट्स आहेत ते छान असं वॉश करून घेऊया. तर इथे मी लिक्विड जेलनीच वॉश करून घेत आहे. तर एक एक पार्ट मी असं सगळं वॉश करून घेत आहे आणि घासणीसुद्धा मी इथे नेहमीचीच वापरलेली आहे आणि तुम्ही इथे स्पंजचा वापर करू शकता. आणि आता पूर्ण सगळं साफ करून मी इथे ओट्यावर ठेवणार आहे कॉटनच्या एका कपड्यावर.
आणि आता बराच वेळ झालेला आहे, तर फ्रिज छान असं मस्त क्लीन करायला हवं. आता मी इथे मायक्रोफायबर क्लॉथनी पुसून घेणार आहे. त्याने अगदी कानाकोपरा असं अगदी छान असं पुसल्या जाईल आणि आपल्याला असंच 2 ते 3 वेळा छान असं मस्त पुसून घ्यायचं आहे. आणि अशाच प्रकारे मी सर्व असं मायक्रोफायबर क्लॉथनी छान असं मस्त पुसून घेतलं आहे. मायक्रोफायबरनी फ्रिज खरंच अशी छान पुसल्या जाते आणि आधी लिक्विड स्प्रे केल्यामुळे पटापट असं पुसून होऊन जात आहे. अशाच प्रकारे मी हा डोरचा जो रबर असतो तो पण मी असं क्लीन करून घेणार आहे, कारण तो याला असं कधी कधी काळेपणा आलेला असतो. तर इथे मी असं क्लीन करून घेत आहे. तर असं किमान आपल्याला वीकली तरी अशी थोडी क्लीनिंग करायला हवी, कारण इथे जर असं काळेपणा जर आला तर तो आपल्या हेल्थसाठी चांगला नसतो. तर इथे मी छान असं मस्त असं पुसून घेणार आहे. तर बघा इथे छान असं चकाचक क्लीन झालेलं आहे. तर आता आतली तर पूर्ण क्लिनिंग अशी छान अशी झालेली आहे. तर म्हटलं बाहेरचं पण पूर्ण मी साफ करून घेते. त्याआधी मी इथे जे काही असे मॅग्नेट वगैरे लावले आहे ते मी सगळं असं काढून घेते.
आणि इथे मी हाच विम लिक्विड स्प्रेनीच हे पूर्ण पोर्शन मी असं पुसून घेणार आहे. आणि आता बऱ्यापैकी पूर्ण फ्रीजची डीप क्लिनिंग झालेली आहे. तर आता एक फायनल टच पूर्ण बाहेरून पार्ट एकदा पुसून घेणार आहे, जेणेकरून छान अशी मस्त दिसेल. सो बघा इथे किती छान अशी चकाचक माझी फ्रीज क्लीन झालेली आहे. तर मी या फ्रीजच्या सगळ्या बाजू मी अशाच प्रकारे पूर्ण अशा क्लीन करून घेणार आहे. तर मला असं वाटलं की सगळी फ्रीज माझी अशी क्लीन झालेली आहे, पण हा पोर्शन माझा सुटलेला आहे. तर मी आता हा पोर्शन असं डस्टिंग करून घेत आहे. इथे पण फार अशी खूप धूळ झालेली आहे. तर अशा प्रकारे मी या ब्रशनीच पूर्ण अशी डस्टिंग करून घेत आहे. आणि परत मी एक याचं पूर्ण असं साईड हा मी डस्टिंग करून घेणार आहे.
So finally माझी फ्रिज पूर्ण क्लीन झालेली आहे आणि जे काही मी पार्ट्स सगळे काढले होते ते मी इथे सगळे एक एक करून असं लावून घेणार आहे. आणि आता बघा हा फ्रिज झालाय असा मस्त चकाचक. तर बघताय काय, तुम्ही पण तुमचा फ्रिज अशाच प्रकारे deep cleaning करून घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. So bye, have a nice day.